आज आपण इथे मस्त खुसखुशीत टुमटुमीत समोसे आणि समोस्यांसोबत जी बाजारात चटणी मिळते ती बघणार आहोत. हळदी कुंकू असेल किंवा छोटी मोठी पार्टी असेल त्यावेळी हे खुसखुशीत समोसे तुम्ही बनवू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत आणि मेन म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत आणि हे दिवसभर समोसे असेच ठेवला तरी कुरकुरीत राहतात. समोसा फोल्ड करण्याची सोपी पद्धत आणि हलवाईंकडे चिंच न वापरता जी आंबट गोड तिखट चटणी बनवतात ती चटणी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता या खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला आपण समोशाच्या वरच्या आवरणाचं पीठ मळून घेऊयात. त्याकरता इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि सोबतच अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावर असा क्रश करून यामध्ये घालायचा आहे. आता समोसे चांगले खुसखुशीत व्हावेत याकरता आपल्याला यामध्ये दीड टेबलस्पून रूम टेम्परेचरवरचं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप चांगलं लागलं गेलं पाहिजे इतकं याला आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. तुपाच्या मोहनने समोसे छान मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. शक्यतो तेलाचं मोहन घालायचं नाही, त्याने समोसे कडक आणि कुरकुरीत होतात. समोसे खुसखुशीत आणि कुरकुरीतच छान लागतात, त्यामुळे यामध्ये आपल्याला तुपाचंच मोहन घालायचं आहे. बघा, तुपाचं मोहन छान लागलं गेलेलं आहे, मूठ अशी छान वळली जात आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे पीठ खूप सैलसर मळायचं नाही, तर पुरीच्या पिठापेक्षा थोडं घट्टसर मळायचं आहे. पीठ खूप मऊ झालं तर एकतर समोसे खूप तेलकट होणार, व्यवस्थित खुसखुशीत होणार नाहीत आणि दुसरं म्हणजे पीठ खूप सैल झालं तर आपल्याला समोशाला नीट आकारसुद्धा देता येणार नाही. म्हणून थोडं थोडं पाणी घालून याला छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी मैदा छान मळून घेतलेला आहे. इतपत घट्टसर याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुढची तयारी करेपर्यंत हे झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता समोशाच्या आतील स्टफिंग बनवून घेऊ. इथे मी सहा बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी उकडून साल काढून घेतलेले आहेत. आता हे बटाटे मॅशरच्या साहाय्याने जाड बारीक मॅश करून घेऊयात. हळदी कुंकू किंवा पार्टीसाठी बनवत असाल तर आदल्या दिवशी किंवा सकाळी लवकर हा आलू मसाला बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिला तरीही चालेल. जी आपण चटणी बनवणार आहोत तीही आदल्या दिवशी बनवून ठेवू शकता. तर बघा, इथे आपले सगळे बटाटे छान मॅश करून झालेले आहेत. आता बघा, जर तुम्ही हिरवा ताजा मटार वापरणार असाल तर तो मटार तुम्हाला पाच ते सहा मिनटं पाण्यामध्ये उकळून घेऊन त्याला गार करून घ्यायचा आहे. मी इथे फ्रोझन वाटाणा वापरणार आहे, त्यामुळे मी तो उकळून घेणार नाही.
सगळे बटाटे छान मॅश करून झालेले आहेत. आता आपण एक वाटण बनवून घेऊयात ज्याने समोसा खूप खमंग लागतो. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दीड चमचा अख्खे धने घालायचे आहेत, अर्धा चमचा जिरे, सोबतच एक इंच आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. समोसा किती तिखट चटपटीत हवा आहे त्यानुसार इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये लसूण घातलं जात नाही. आता पाणी न घालता याला जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, याला मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण चटपटीत आलू मसाला बनवून घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण एक चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. तेल खूप घालायचं नाही, कारण तयार होणारा आलू मसाला खूप तेलकट व्हायला नको. कमी तेल गरम असतानाच यामध्ये वाटण घालायचं आहे, कारण वाटण कोरडं आहे, लगेच करपायला नको. आता मिरची आणि आल्यातील कच्चेपणा जाईपर्यंत याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक कप फ्रोझन मटार घालायचा आहे. मी इथे फ्रोझन मटार घातलेला आहे. तुम्ही जर फ्रेश मटार वापरणार असाल तर एक पाच ते सहा मिनटं पाण्यामध्ये उकळून घ्या आणि नंतरच थंड झाल्यावर तो यामध्ये घाला. आता हा मटार आपण या वाटणासोबत फक्त मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण काही मा पावडर मसाले घालूयात. तर यामध्ये मी अर्धा चमचा हिंग पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर आणि एक चमचा गरम मसाला. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. आमचूर पावडर आणि गरम मसाला घातल्यामुळे अगदी हलवाईंकडे मिळतो, मार्केटमध्ये मिळतो तसा चटपटीत आलू मसाला तयार होतो. समोसा देखील चवीला छान लागतो. सगळे मसाले मिनिटभर मंद आचेवरती परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि उकडून मॅश केलेले सगळे बटाटे यामध्ये घालून याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवरती हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बटाटा उकडून घेताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे बटाटा जास्त ओव्हरकुक व्हायला नको आणि त्यामध्ये खूप पाणीही जायला नको. बटाटा जर ओव्हरकुक झाला तर हा मसाला खूप लगदा होतो आणि तो तितका चांगला लागत नाही. तीन ते चार मिनटं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान एकजीव झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. हा आलू मसाला आपल्याला ताटात काढून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आलू मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण हलवाईंकडे मिळते ती सिक्रेट आंबट गोड तिखट चटणी बनवून घेऊयात. आता बघा, चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा तासापूर्वी सॉस पॅनमध्ये पाव कप बारीक चिरलेला गूळ आणि त्यामध्ये एक कप गरम पाणी घालून गूळ विरघळण्यासाठी बाजूला ठेवलेलं होतं. आता हा पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. गूळ पूर्णपणे विरघळला नाही, पण आत्ताच्या प्रोसेसमध्ये विरघळेल. हलवाई लोक चटणी बनवताना चिंच वापरत नाही, तर यामध्ये आमचूर पावडर वापरतात.
तर इथे आपण पाव कप गूळ घेतलेला होता, त्यासाठी यामध्ये आपल्याला दोन चमचे आमचूर पावडर घालायची आहे. चटणी लालबुंद असते म्हणून अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. सोबतच यामध्ये आपल्याला पाव चमचा काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला मंद आचेवरती उकळून घ्यायचं आहे. याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. चटणीला छान एकसंधपणा यावा याकरता एका वाटीमध्ये आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे आणि याची स्लरी बनवून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये घातल्यामुळे चटणी छान मिळून येते, एकसंध होते, छान दाटसरपणा येतो आणि या चटणीला छान शायनिंग येतं. त्यामुळे यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची आहे. तर बघा इथे मी मंद आचेवरती याला उकळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी थोडी थोडी घालून मिक्स करून घ्यायची आहे. एका वेळी सगळी स्लरी घालायची नाही, तर थोडी थोडी स्लरी यामध्ये घालायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे आणि हवी असेल तर परत थोडं घालायचं आहे. थोडी थोडी करूनच यामध्ये स्लरी घालायची आहे, सगळी एका वेळी घालायची नाही, कारण याचा आपल्याला सॉस बनवायचा नाही, तर फक्त याला एक छान बाइंडिंग यावं इतकंच. चटणी तुम्हाला किती पातळ घट्ट हवी आहे त्यानुसार स्लरीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये मी सगळी स्लरी वापरलेली आहे. आता सतत हलवत याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. याला चांगली उकळी आल्यानंतर मंद आचेवरती ही चटणी आपल्याला अजून एक दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायची आहे, म्हणजे यातील कॉर्नफ्लॉवरचा कच्चेपणा निघून जातो. आता बऱ्याच ठिकाणी या चटणीमध्ये मगजबी किंवा बडीशेप घालतात. मी इथे बडीशेप घातलेली आहे. बडीशेप घातलेल्याची क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. बघा चटणी किती छान एकसंध झालेली आहे, किती मस्त चकाकी आलेली आहे आणि चवीला म्हणाल तर हलवाईंकडे मिळते अगदी तशी झालेली आहे, किंबहुना त्यापेक्षाही चटपटीत झालेली आहे. ही चटणी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. एकदा बनवली, गार करून काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभरसुद्धा छान टिकते. चटणी दोन मिनटं उकळून झाली, गॅस बंद करूयात आणि चटणी पूर्णपणे थंड करून घेऊयात. चटणी तयार झाली, स्टफिंग तयार झालेलं आहे, कणिकही मळून झालेलं आहे. आता समोसे बनवायला घेऊयात. आज आपण इथे मिनी समोसे बनवणार आहोत. कणिक परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कणकेचे दोन भाग करून घ्यायचे आहेत, त्याचा रोल बनवायचा आहे आणि त्याच्या लाट्या कट करून घ्यायच्या आहेत. सुरीच्या मदतीने कट करून घ्यायच्या म्हणजे एकसारख्या लाट्या तयार होतात. आता यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि बाकीचे सगळे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. कणिक घट्ट मळायचं म्हणजे गोळे एकमेकांना चिटकत नाहीत. गोळे एकमेकांना चिटकत असतील तर त्याच्यावर थोडा मैदा भरभरायचा आहे. आता याचा आपण पटकन समोसा बनवून घेऊयात. गोळा मैद्यामध्ये थोडा घोळवून घ्यायचा आहे आणि याला लाटून घ्यायचा आहे. छोटीशी पारी तयार होणार आहे, कारण इथे आपण मिनी समोसा बनवतोय. लांबट आकारामध्ये याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे समोशाला आकार देणं सोपं होतं.
ही पारी लाटताना खूप पातळ लाटायची नाही आणि खूप जाडही ठेवायची नाही, मध्यम जाडीची लाटायची. खूप पातळ लाटली तर आकार व्यवस्थित देता येत नाही आणि समोसा व्यवस्थित दिसतही नाही. छान मध्यम जाडीचं लाटून घ्यायचं आणि बरोबर मधून असं कट करून घ्यायचं, म्हणजे दोन समोसे तयार होणार. एका वेळी सात ते आठ लाट्या लाटून त्याच्या पाऱ्या बनवून मसाला भरला तरीही चालेल. आता जिथे आपण कट केलेला आहे त्या बाजूला असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि एक बाजू दुसऱ्या बाजूवर अशी ओव्हरलॅप करायची आहे आणि ती छान चिटकून घ्यायची आहे, म्हणजे असा कोन तयार होतो. आता हा कोन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हातात धरायचा आहे आणि यामध्ये तयार केलेला आलू मसाला भरायचा आहे. आलू मसाला खूप जास्तही भरायचा नाही, साधारण एक चमचा इतकं यामध्ये भरायचं आहे. खूप वरपर्यंतही भरायचं नाही, वरती चिटकवायला जागाही ठेवायची आहे. आता कडेला परत थोडा पाण्याचा हात लावायचा, म्हणजे समोसा व्यवस्थित चिकटतो. एका बाजूने सेंटरपर्यंत याला असं चिटकून घ्यायचं आहे आणि जिथे आपण समोस्याच्या समोरच्या बाजूला ओव्हरलॅप करून घेतलेला आहे, म्हणजे समोसा चिटकवलेला आहे, त्याच्या समोरच्या बाजूला एक प्लेट द्यायची आहे, म्हणजे घडी घालायची आहे आणि समोसा बंद करून घ्यायचा आहे. असं मागच्या बाजूने प्लेट दिलं ना समोसा छान बसला जातो. समोसा असा व्यवस्थित बसला म्हणजे मग समजायचं की व्यवस्थित आकार जमला आहे. आता सगळे समोसे या पद्धतीने तयार करून घेऊयात. प्रॅक्टिस असेल तर समोसे भरभर बनवून तयार होतात. तर बघा इथे मी याच पद्धतीने सगळे समोसे तयार करून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे बसले गेलेले आहेत, म्हणजे आपल्याला परफेक्ट असा आकार जमलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे समोसे आपण तळून घेऊयात. आता समोसे तळताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, म्हणजे समोसे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात आणि दिवसभर असेच ठेवला तरीही ते कुरकुरीतच राहतात. समोसे तळण्यासाठी ना तेल कमी गरम असावं, खूप गारही तेल नको आणि खूप गरमही नको. कमी गरम तेलामध्ये समोसा घालायचा आहे. समोसे एका वेळी शक्यतो थोडे जास्त घालायचे, म्हणजे हळूहळू ते एकसारखे तळले जातात. एक बॅच तळण्याकरता साधारण नऊ ते दहा मिनिटं लागतात. समोसे तेलामध्ये घातल्यानंतर मंद आचेवरती तळायचा. जर वाटलं तेलाचं तापमान खूप कमी झालंय तर किंचित गॅस मध्यम करायचा. समोसे तेलात घातल्यानंतर त्यांना लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाही. दोन ते तीन मिनटं समोसे असेच तेलात सोडून द्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर चमच्याने याला उलटून पालटून छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. समोसा तळताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. समोसा तेलात घालताना तेल कडकडीत गरम नसावं, कमी गरम असावं. तसंच गॅस अजिबात मोठा करायचा नाही. जितका समोसा हळूवार तळला जातो तितकाच तो छान खुसखुशीत होतो आणि दिवसभरही खुसखुशीत राहतो. खूप गरम तेल असलं तर काय होणार, वरतून तर रंग बदलणार, ते खुसखुशीत होणार नाही आणि लगेच मऊ पडणार. तर बघू शकताय अगदी मंद आचेवरती मी हे समोसे मस्त तळून घेतलेले आहेत. असे सोनेरी रंगावरती आले की काढून घ्यायचे. नऊ ते दहा मिनटं एक बॅच तळण्याकरता लागतं. एक बॅच तळेपर्यंत तुम्ही बाकीचे समोसे बनवून घेऊ शकता. तुमचा वेळही वाचेल आणि समोसेही लवकर तयार होतील.
आता दुसरी बॅच तळत असताना तेलाचं तापमान खूप झालं असेल तर गॅस बंद करायचा, तेलाचा ताव थोडा कमी करायचा आणि नंतर पुढचे सगळे समोसे मंद आचेवरती तळून घ्यायचे. तर बघा इथे आपले काही समोसे बनवून तयार झालेले आहेत, अगदी खुसखुशीत आणि परफेक्ट, चवीला तर एकदम जबरदस्त आणि ही चटणी तर एकदम चटपटीत झालेली आहे. समोसे अजिबात तेलकट झालेले नाहीत, तुम्ही बघू शकताय. आता हा समोसा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत आणि कुरकुरीत हा समोसा तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट असा हा समोसा तयार झालेला आहे. तर आजची ही समोश्याची आणि चटणीची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye, thanks for watching.